नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत उपयुक्त आणि मार्गदर्शक योजना, जी विशेषतः मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल तरुणांसाठी आहे. अण्णा साहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी तरुणांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत देते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी संधी देणे व त्यांचा सर्वांगीण विकास करणे. सरकारने मान्य केले आहे की आर्थिक दुर्बल घटकांना सुरुवातीस भांडवलाची कमतरता मोठी अडचण असते. ही योजना त्यांच्यासाठी एक आर्थिक हातभार आहे. या योजनेअंतर्गत मिळणारे फायदे म्हणजे 10 लाख रुपयांपर्यंत कर्ज हे कमी व्याजदराने मिळते. किमान 5 वर्षांपर्यंत कर्ज फेडण्याची मुदत असते. दिव्यांगांसाठी 5% राखीव कोटा आहे. फक्त महाराष्ट्रातील CBS बँकांमधून कर्ज हे उपलब्ध आहे. व्याजदर फक्त 7% दरवर्षी असा असणार आहे. योजनेचा उपयोग हा स्वयंरोजगार, उद्योग, दुकान सुरू करण्यासाठी केला जाऊ शकतो. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काही अटी लागू होतात, जसे की अर्जदाराने इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ हा घेतलेला नसावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. त्यामध्ये नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला हा लाभ देता येतो. अर्जदाराचे नाव व्यावसायिक प्रकल्पावर असणे गरजेचे आहे. कर्ज घेताना अर्जदाराने महाराष्ट्रातील CBS बँकेमधूनच कर्ज घेणे गरजेचे आहे. वयाची मर्यादा व प्रकल्पाची व्यवहार्यता तपासली जात असते. तर मित्रांनो, या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे अर्ज करू शकता. अर्ज करताना तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र, आधार card, PAN card, bank passbook, प्रकल्प अहवाल म्हणजेच प्रोजेक्ट रिपोर्ट इत्यादी कागदपत्रे असणं गरजेचं आहे. जिल्हा निबंधक कार्यालय किंवा mahadesmaharashtra.gov.in या संकेतस्थळावरती तुम्ही अर्ज करू शकता. कर्ज मिळाल्यानंतर ते प्रकल्पासाठीच वापरलं जाणं गरजेचं आहे. बँकेमार्फत 7% व्याजदराने परतफेड करावी लागते. व्यावसायिक प्रगतीचे रिपोर्ट बँकेला दिले जातात. कर्ज फेडण्यासाठी 5 वर्षे किंवा अधिक कालावधी हा दिला जाऊ शकतो. या योजनेमध्ये 5% निधी हा दिव्यांग अर्जदारांसाठी राखीव आहे. मानसिक, शारीरिक दृष्ट किंवा कोणत्याही प्रकारच्या दिव्यांग लाभार्थ्यांसाठी ही संधी उपयुक्त आहे. त्यांना कर्ज मिळवण्यासाठी अतिरिक्त सहकार्य हे दिलं जातं.
पुण्याच्या एका तरुणीने 10 लाख रुपयांचे कर्ज घेऊन रेस्टॉरंट सुरू केलं. तसेच एका नाशिकच्या तरुणाने ट्रॅव्हल्स सुरू करून 5 जणांना नोकरी दिली. अशा अनेक उदाहरणांमधून आपल्याला दिसतं की सरकारच्या मदतीने स्वावलंबन हे साधता येऊ शकतं. काही एजंट किंवा दलाल चुकीची माहिती देतात, यांच्यापासून सावध राहा. योजनेसाठी म्हणून कोणतेही पैसे कुणालाही देऊ नका. फक्त अधिकृत पोर्टल किंवा जिल्हा कार्यालयामधूनच अर्ज करा. मित्रांनो, ही योजना फक्त आर्थिक मदतीपुरतीच मर्यादित नाही, तर ही तुमच्या स्वप्नांना दिशा देणारी योजना आहे. जर तुम्ही किंवा तुमचं कुणीतरी स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छित असेल तर ही संधी चुकवू नका. हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या गरजू ओळखीच्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवा आणि या शासकीय योजनेचा योग्य उपयोग करून घ्या. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.